नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच लाईव्ह लॉट्स चालू होणार आहेत आणि सर्वांना आतुरता लागले. काही तासांवर येऊन ठेपलेलं ते म्हणजे 1 ऑगस्ट महाराष्ट्र केसरी मौजे कदमवाडीचं मैदान. तर भावांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सुंदर बॉसचा पैरा कोणासोबत असणार आहे, घोट सर्जा तसेच कलंबी शंभू, सर्जा दिवाण्या तेजाबद्दल देखील अपडेट सांगणार आहे आणि इतर जे काही फिक्स पैरे आहेत ते पुन्हा एकदा रिपीटमध्ये सांगणार आहे. तर भावांनो, सर्वप्रथम सांगतो, घोट सर्जा आणि भुंगा ही जोडी 100% पळणार आहे. मागे माळशिरस हिंदकेसरी मैदानात ही जोडी पळाली होती. चांगल्या रीतीने गट सेमी सुट्टा निकाल घेतला होता, पण फायनलला ही गाडी फॉल झाली होती. नाहीतर ही दावेदार होती एक नंबरची जोडी माळशिरस हिंदकेसरी मैदानात, पण फायनलला फॉल झाल्यामुळे एक नंबर हुकला होता. पुन्हा एकदा ही जोडी येते घोट सर्जा आणि भुंगा उद्या मौजे कदमवाडी मैदानात 100%. तसेच मित्रांनो, सुंदर बॉस, बरीच चर्चा सुंदर बॉसचा पायरा कोणासोबत. तर भावांनो, सुंदर बॉसचा पायरा टॉपच आहे कळंबीच्या शंभूसोबत. कळंबी शंभू आणि सुंदर बॉस ही जोडी 100% पलताना दिसेल. एक टॉपच पहिल्यांदाच जोडी पलते. तसेच मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि दिवाने आणि तेजा. तर तेजा मला माहिती मिळतोय की तेजा उद्या मैदानात दिसणार नाही, म्हणून मी अंदाजित सांगतो हा पायरा सर्जा आणि दिवाण्या ही घरचीच गाडी असण्याची शक्यता आहे. तेजा पळणार नाही, त्यामुळे सर्जा दिवाण्या घरचीच गाडी असेल. आणि तुम्हाला बाकी तर पैरे माहितीच आहेत. bakasur चा पैरा असणार आहे सिरसोडीची रायफल, शाकीरचा राजाचा पैरा असणार आहे रैनासोबत, घरनिकीचा राजाचा पैरा असणार आहे कंदूर राजा आणि शाकीरबाईचा चिमण्याचा पैरा असणार आहे तोडकरचा साई, मथुर आणि चिक्या ही जोडी असणार आहे. तसेच हरण्या 722चा पैरा वाटेगाव बादल आणि पाखऱ्या मेहरबान असे पैरे फिक्स झालेले आहेत. आता लाईव्ह लॉट्स चालू झालेले आहेत, त्यामुळे सर्वांना उत्सुकता आहेत कोणकोणते टॉपचे नंदी कोणत्या गटात असतील. उद्या खरा थरा रंगणार आहे महाराष्ट्र केसरीचा. कोण होईल एक नंबरचा मानकरी महाराष्ट्र किताबाचा, महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी उद्याच समजेल. धन्यवाद भावांनो.